बोपदेव घाट प्रकरणातील आरोपी अद्याप फरार. शरद पवार, सुप्रिया सुळेंनी केली घटनेची पाहणी. काही दिवसांपूर्वी पुण्याजवळ असलेल्या बोपदेव घाट परिसरात एका 21 वर्षीय तरुणीवर सामूहिक अत्याचार झाल्याची घटना समोर आली होती. अद्याप या घटनेतील आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत. मात्र या घटनेनं नागरिकांनी, राजकीय नेत्यांनी, अभिनय क्षेत्रातील व्यक्तींनी देखील प्रतिक्रिया दिली होती. या घटनेतील फरार आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलिसांची वेगवेगळी पथकं काम करत आहेत. यातील 2 आरोपींचे स्केच देखील पोलिसांनी शेअर केले आहेत. तर आरोपींबाबत काही माहिती असेल तर ते कळवल्यास त्यांना इनाम देण्यात येईल, अशी घोषणा देखील पोलिसांनी केली आहे. या परिसरात CCTV नसल्याने आरोपींना शोधण्यात मोठ्या अडचणी निर्माण होत आहेत. ही घटना घडली त्यावेळी त्या ठिकाणी आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्यासह कार्याध्यक्षा आणि बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी पाहणी केली आहे. शरद पवार आणि खासदार सुप्रिया सुळे यांनी कोंढवा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील बोपदेव घाट परिसरात ज्या ठिकाणी 5 दिवसांपूर्वी 21 वर्षीय एका तरुणीवर सामूहिक अत्याचाराची घटना घडली त्या घटनास्थळाची पाहणी केली आणि त्याबरोबरच वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून तपासाची माहिती घेतली. 5 दिवस उलटूनही आत्तापर्यंत आरोपींपर्यंत पोलिसांना का पोहोचता आलेला नाही असा सवाल खासदार सुप्रिया सुळे यांनी उपस्थित केलेला आहे. तपासात काय अडचणी येत आहेत याबाबत देखील पवारांनी बड्या अधिकाऱ्यांना विचारलेलं आहे. त्याबरोबरच या प्रकरणातील माहिती देखील जाणून घेतली. पुण्यात महिला मुली सुरक्षित आहेत का असा सवाल देखील त्यांनी यावेळी उपस्थित केला आहे. Bureau report, SBN Marathi, Pune.